Hello everyone, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीकच असाल. तर आज आम्ही आलेलो आहोत अलिबागला प्री वेडिंगसाठी. आत्ता आम्ही आहोत रामेश्वर मंदिरात. सो कोणाची प्री वेडिंग आहे ते तुम्हाला आज सर्व बघायला भेटेल. सो नक्की व्लॉग बघत राहा, स्टे ट्यून. तर गाईज, इकडे आम्ही थोडंसं टचअप करतोय. हे बघा आमची नवरी, हिच्या प्री वेडिंगसाठी आलेलो आहोत आम्ही. मी असे चालले बिनकामी.
काय पाहिजे होतं मला?
ते चंद्रकोर काढायचं होतं ना,
लिपस्टिक काढायला.
गजरे पण लावायचे.
बोलत काय होतात काही.
आणि तिकडे थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, ते बॉईज लोक सॉल्व करतात. काय यार, पानसट आताच भेटायचा होता तो सकाळ सकाळी.
ती काली बॅग काढतोस जरा.
व्हॅनिटी ना, बापरे. हे तुझी पिशवी ओपन केलेले की काय? तुझेच कपडे आहेत ना,
नाही, त्याच त्याची भेंड आहे ती.
ते ठेव तिकडे. तर आम्ही आलेलो आहोत दुसऱ्या लोकेशनला. त्या लोकेशनला फोटो नाही काढायला दिला आम्हाला. सो आम्ही आलेलो आहोत दुसऱ्या लोकेशनला. गाईज, तर एवढी झोप येते ना, सकाळी पाचला उठलो आणि रात्री दोनला झोपलोय. आमच्या बाबू मुले त्याची नाईट शिफ्ट असते म्हणून आम्हाला झोपायला नाही भेटत जास्त. आणि मी इंस्टाग्रामला ॲक्टिव्ह पण नसते, समजून घ्या. आमचा आमचा छोटू बेबी आला आमच्याकडे, सो आम्हाला नाईट करावी लागते. जाम झोप येते मला.
बस, हा बस. आता बंद. मी तू बघ थोडासा बाहेर आहे. एक पाय स्टेप बाहेर बाहेर कर. हा, आता परफेक्ट. इकडे बघ. चिन डाऊन कर तुझी. तुझी पण, तुझी पण. माझ्याकडे बघ सर. हा, डोळे बंद कर आता. तुझे पण वन मिनिट.
सध्या झोपून घ्या.
गाईस तर हे बघा, बापरे, आजची सोय झाली आमची या दोघांकडून पार्टी. ती आहेत कोंबड्या, सगळ्या कोंबड्याच आहेत. काय माहिती कोंबडे पण असले तर, मला तर वाटते कोंबड्याच आहेत सगळे. आणि तिकडे चालू आहे फोटोशूट. गाईस तर परत या लोकेशनवर आलो आम्ही. मगाशी आम्हाला हकलवलं होतं, मगाशी बोलत होते की फोटोशूट नाही करायचं इथे, अलाउड नाही आहे. आणि इथे इथे एक कपल आहे आणि इकडे एक आहे. ह्यांना बरोबर दिला आणि आम्हालाच नाही दिलं. आणि हा आमचा कपल आणि हा फोटो. मस्त लोकेशन होतं, पण मग अशा आम्हाला शूटच करून नाही दिलं. मस्त पहाटे आलेलो आम्ही, आता खूप ऊन आहे. गाईज आता आम्ही आलेलो आहोत चेंज करायला, एवढा स्ट्रगल करून. कोणती रूम आहे आपली?
बघूया.
हे देखो इतना सारा सामान.
जेवण करायला
कुठे आहेत ते? कुठे?
इथे जेवण बनवलेलं आहे अजून दोन
हा काय
किती.
गाईज तर हा आहे आमचा सेकंड लुक. आणि या वालून या वालूमध्ये आम्हाला चालताच नाही येत. हे बघा, दाखव कसे पाय जातात खाली. हे बघ, हे वाट लागली आणि पोरं आम्हाला सोडून गेलीत दोघींना. अरे यार दमले मी. बीच आज पब्लिक नाही आहे जास्त, संडे तरी पब्लिक नाही आहे. Oh my God. चला भेटूया नंतर माडीत.
इकडे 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 इकडे
फोटोशूट आणि मांजर.
पाणी पाहिजे.
ऐस तर इथे मला भेटलंय झुला.
तर गाईज, इकडे आम्हाला दिले बिर्याणी. ही आहे आमची नवरी. आम्ही दोघीच बसलोय सध्या, बाकी सगळे बाहेर आहेत. खाऊन घेतो आम्ही, जाम भूक लागली. आमच्या बाबूला बघायला कोण आलाय? हाय जेनी, ए बे इकडे बघ, ए बे बघ. I I I I हो बाबा, धर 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 आला, धर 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 आला, धर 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 धर. काय रे बाबू, घ्यायचं आपल्याला? बघ, बघ. ए इकडे बघ, इकडे बघ. ए, mummy.
The next day.
Good morning guys. तर मग अशी मी उठले, मस्त फ्रेश वगैरे झाले, पावडर लावली आणि थोडीशी लिपस्टिक लावली आणि बोललो चला ब्लॉग कंटिन्यू करूया. मी आम्ही काल रात्री खूप लेट झाला आम्हाला घरी यायला, सो खूप थकलो होतो आम्ही, म्हणून मी ब्लॉग कंटिन्यू नाही केला, मस्त झोपून गेले. आणि आजचा आहे दुसरा दिवस, तर मी ब्लॉग कंटिन्यूच करणार आहे दोन दिवसाचा. तर आज आहे माझ्या आत्याच्या मुलीचा केळवण, तिचं लग्न आहे दहा मेला. तर आम्ही केळवण करणार आहोत, मामाच्या घरचं केळवण आहे तिचं. तर मस्त केळवण करू आज, डेकोरेशन वगैरे थोडंसं सिम्पल करू आणि मस्त तिला बोलवूया आपल्या घरी. तर बघूया ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू होईल ब्लॉग हा केळवणचा. सो चला बाय बाय, भेटूया संध्याकाळी मस्त केळवणला. तर गाईज, इकडे आम्ही डेकोरेशनसाठी सुरुवात केलेली आहे. हर्षाळी
इकडं काय?
हम्म रफर हर्षाळीचे केळवण. इकडे आहे ना, आम्ही डेकोरेशनसाठी सुरुवात केलेली आहे. सिम्पलच असं डेकोरेशन करतोय आणि सेजलचे आणि माझे झाली भांडणं.
तर इकडे बिर्याणी चालू आहे.
आणि आम्ही इकडे मस्त डेकोरेशन करून घेतलंय. हा बघा, सिम्पल असं डेकोरेशन केलं, हर्षाळीचे केळवण.
Riyansh, Riyansh, welcome welcome. मामाच्या घरचा केळवण. ये इकडे दे रिया.
आरती करू काय मी? नको.
कर. Welcome. थांब थांब थांब. आरती आत्या
आता का नाही मध्ये
दिशा इकडून ये.
सुकातलं ना
नको, पुढे जा थोडा.
मी घातली आहे.
बस.
बघू आता काय करू.
ए व्हिडिओ. आता आम्ही इकडे बसलो, आमची गँग. हे देखो.
आयरस पाहिजे का तुम्हाला? सुखे तू तुषार तुला पाहिजे घेऊ सुका आहे जरा.
आणि नवरीला वेगळा काढला आम्ही. हाय कर.
थांबा.
हे बघा आमची गँग.
ए तिला
इकडे आता मस्त ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. हा दे आता गिफ्ट दे, पाया पड.
पाय पडतोय, पाया पड. मग भाचीच आहे ते. गिफ्ट गिफ्ट दे, पिशवी दे. हा असे देव काय काय?
हा दे.
बोलून दे अशी नको देऊ.